प्रसिद्ध गझलकारा प्राजक्ता पटवर्धन की ज्यांच्या अनेक गझला प्रसिद्ध आहेत, त्यांचा संग्रह आहेत त्याचे, आज त्या आपल्या व्यासपीठावर आलेले आहेत विसोबा बापटांच्या. त्यांना मी विनंती करतो की त्यांना आवडलेली एक आपण गझल सादर करावी. प्राजक्ता पटवर्धन.
धन्यवाद. गझल सादर करते. उजाडत येत जाता चंद्र तारे काय कामाचे.
वा,
उजाडत येत जाता चंद्र तारे काय कामाचे, नकोशी ऊब झाल्यावर निखारे काय कामाचे.
काय वा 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 वा.
क्या बात है! वा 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 वा.
उजाडत येत जाता चंद्र तारे काय कामाचे, नकोशी ऊब झाल्यावर निखारे काय कामाचे. तुला मी आवडत नाही आताशा हे समजल्यावर, तुला मी आवडत नाही आताशा हे समजल्यावर, तुझ्या स्पर्शातुनी उठले शहारे काय
ओ बर, काय कामाचे.
काय कामाचं.
कामाचे.
वा.
वा वा,
तुझ्या स्पर्शातुनी उठले शहारे काय कामाचे.
काय कामाचे.
जरासे तू शमवना सागरा तृष्णेस माझ्याही, जरासे तू शमवना सागरा तृष्णेस माझ्याही, तुझे हे वादळी खारे पसारे काय कामाचे.
वा, कामाचे. वा.
कधी घेणे भरारी शक्य का होणार मोराला, कधी घेणे भरारी शक्य का होणार मोराला, फुलवणे सोडले तर हे पिसारे काय कामाचे.
हम्म, काय कामाचे. वा,
रिपीट करा, रिपीट करा शेर.
फुलवणे कधी घेणे भरारी शक्य का होणार मोराला, फुलवणे सोडले तर हे पिसारे काय कामाचे.
काय काम.
अनावर वादळाची ओढ झाली तर जहाजाला, अनावर वादळाची ओढ झाली तर जहाजाला, मऊ रेतीतले भक्कम किनारे काय
हम्म, काय कामाचे.
काय काम.
कामाचे.
वा.
वा वा.
तिथे गंधाळ तो चाफा तुझा केवळ तिच्यासाठी, तिथे गंधाळ तो चाफा तुझा केवळ तिच्यासाठी, इथे गंधाळून येतात वारे काय कामाचे.
हम्म, काय कामाचे. वा.
आणि दादा शेवटचा शेर आहे.
हो, इर्शाद.
स्वागत.
अचानक वास्तवाशी गाठ पडते जर उतरल्यावर, अचानक वास्तवाशी गाठ पडते जर उतरल्यावर, नशेवर एवढे जालिम उतारे काय कामाचे.
बर, काय कामाचे.
उजाडत येत जाता चंद्र तारे काय कामाचे, नकोशी ऊब झाल्यावर निखारे काय कामाचे.
काय कामाचे. वा वा, उत्तम.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद दादा.
वैजयंती आपटे यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्या कवयित्री गझलकार आहेत. आपण आपल्याला आवडलेली एक गझल सादर करावी. वैजयंती आपटे.
नमस्कार. वियदगंगा वृत्तातली गझल सादर करते. मला पाहून झुकणाऱ्या तुझ्या प्रेमात आहे मी, मला पाहून झुकणाऱ्या तुझ्या प्रेमात आहे मी, तुझ्या डोळ्यात दिसणाऱ्या नव्या स्वप्नात आहे मी.
वा.
वा.
तुझ्या तर अर्घ्य नावाचे दिले जन्मास आहे मी. तुझ्या तर अर्घ्य नावाचे दिले जन्मास आहे मी. मणी काळा नसे नाका तुझ्या वचनात आहे
वा
वा वा.
मी.
वा वा.
पुढचा शेर बघा. कधी भडका विझवना तू, कधी तू सावली देना.
हं.
कधी भडका विझवना तू, कधी तू सावली देना. गराडा फक्त दुःखांचा अशा वणव्यात आहे मी.
वा वा वा.
वा वा वा.
आणि नव्याने पालवी येता हसू देही कसे रुजले.
हं.
वा.
नव्याने पालवी येता हसू देही कसे रुजले. ऋतू सांभाळ हे माझे तुझ्या बहरात आहे मी.
वा वा.
वा वा वा.
आणि तुझ्या माझ्या मनाला सांधले एकाच धाग्याने. तुझ्या माझ्या मनाला सांधले एकाच धाग्याने. नको उसवू जुने आठव तुझ्या ध्यासात आहे मी.
वा.
वा वा.
आणि तुझा जर कुंचला देतो जणू आकार स्वप्नांना.
हं.
तुझा जर कुंचला देतो जणू आकार स्वप्नांना. अशी रेखाटने म्हणजे तुझ्या चित्रात आहे मी.
आहा!
वा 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 वा.
आणि तुझे माझ्यात रुजण्याने जशी गंधाळती वाक्ये.
हं.
तुझे माझ्यात रुजण्याने जशी गंधाळती वाक्ये. लगडतो गंध शब्दांना तुझ्या काव्यात आहे मी.
वा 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 वा.
वा वा वा.
सुरेख.
आणि शेवटचा शेर आहे.
स्वागत.
तुझ्यावर प्रेम जडले अन तुझी मी राधिका झाले.
हं, हं, हं.
तुझ्यावर प्रेम जडले अन तुझी मी राधिका झाले. तुझ्या नशिबात नाही पण तुझ्या प्राणात आहे मी.
वा वा वा. सुरेख, सुरेख.
वा वा
मला पाहून झुकणाऱ्या तुझ्या प्रेमात आहे मी. तुझ्या डोळ्यात दिसणाऱ्या नव्या स्वप्नात आहे मी.
वा वा.
वा वा वा. फार
सुरेख, सुरेख,
धन्यवाद.
छान, फार छान.
सुरेख.
नमस्कार. या सर्व गझला कविता आपल्याला कशा वाटल्या ते निश्चितपणाने सांगा, कॉमेंट करा आणि एक उमाविश्व हे चॅनल आपण जरूर सबस्क्राईब करावं ही मी नम्र विनम्र विनंती करतो. मनपूर्वक धन्यवाद.